प्रभात फेरीत मोकाट गुरांचा हैदोस, विद्यार्थिनींचा जीव धोक्यात, नगरपालिकेच्या निष्क्रियतेवर नागरिकांचा संताप. नवापूर शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित प्रभात फेरी दरम्यान एक अत्यंत गंभीर आणि संतापजनक प्रकार घडला. शाळकरी मुली राष्ट्रध्वजाच्या साक्षीने देशभक्तीपर घोषणाबाजी करत अनुशासनबद्ध मिरवणूक काढत असताना अचानक रस्त्यावर मोकाट गुरांचा प्रचंड कळप धावत आला. काही गुरे एकमेकांचा पाठलाग करत मोठ्या वेगाने गर्दीत घुसण्याच्या बेतात होती. या हैगोसमुळे मुलींच्या रांगांमध्ये भीती आणि गोंधळ निर्माण झाला. क्षणातच प्रभात फेरी विस्कळीत झाली. मुलींनी जीव मुठीत धरून पळ काढला. काही जणी सैरावैरा पळू लागल्यात. फक्त सुदैवाने मोठा अनर्थ टळला, अन्यथा आज एखादी दुर्दैवी घटना घडली असती. या प्रकारामुळे नवापूर नगरपालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. शहरातील रस्त्यांवर दिवसरात्र मोकाट गुरांचा उच्छाद सुरू असून अनेकदा वाहनधारक, पादचारी व नागरिक यांचे प्राण धोक्यात येतात. तरीसुद्धा नगरपालिका याबाबत कोणताही ठोस आणि कायमस्वरूपी पाऊल उचलताना दिसत नाही. आजचा प्रकार तर शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षेशी थेट संबंधित असूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचं स्पष्ट झालं आहे. नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली असून नगरपालिका प्रशासन एखाद्याचा बळी गेल्यानंतरच जागे होणार का? जीवितहानी झाल्यानंतरच उपाययोजना करणे हा नगरपालिकेचा पद्धतशीर नियम बनलाय का, असा तीव्र सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. यापुढे अशा घटना टाळण्यासाठी रस्त्यांवरील मोकाट गुरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची तातडीची गरज आहे. अन्यथा येत्या काळात नागरिकांचा संताप रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या स्वरूपात फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही.